नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती जालना जात आहे हॅबिड, आवक आलेली 1242 क्विंटलची. किमान दर आहे 7665 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7890 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 1983 क्विंटलची. किमान दर आहे 7789 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली 1714 क्विंटलची. किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7738 रुपये. बाजार समिती सिंधी सलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1100 क्विंटलची. किमान दर आहे 7600 रुपये, कमाल दर आहे 7755 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7705 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 5400 क्विंटलची. किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7725 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7715 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 670 क्विंटलची. किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7615 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.